सुधाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण तुळजापूर शहरामध्ये यात्रा मैदान भाविकासाठी मोकळे करा या विषयावर रस्ता रोको आहे आणि या रस्ता रोकोच्या ठिकाणी आपण तुळजापूरमध्ये पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी डोंगरे साहेब आहेत. या यात्रा मैदानाची पूर्ण माहिती त्यांना आहे. आपण त्यांना विचारूया की यात्रा मैदान भाविकासाठी का मोकळं झालं नाही, हा प्रश्न घेऊन आपण त्यांच्या सोबत आलात. आपण त्यांना विचारूया. डोंगरे साहेब, नेमका काय प्रकार आहे?
हा प्रकार असा आहे, एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये ज्यावेळेस महाराष्ट्र शासनाचा वाहतूक विभाग आहे, वाहतूक विभागाने स्वतः सर्वे करून या ठिकाणी पार्किंगची किती आवश्यकता आहे हे शासनाला कळविलेले आहे आणि शासनाने त्यावर अंमलबजावणी केली.
हा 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 बर बर
परंतु येथील स्थानिक नगरसेवक आहे, ज्याची ही प्रॉपर्टी आहे, तो तो व्यक्ती फक्त आपली प्रॉपर्टी वाचवण्यासाठी अनेक वेळेस अनेक पक्ष बदलून तो तेथील नगरसेवकाशी संगनमत करून त्यांना काही आमिष देऊन येथील यात्रा मैदान होऊ देऊ नये आपल्या जागेत, एवढी पाहणी कर एवढी त्यांची व्यवस्था आहे. परंतु एकोणीसशे एकोणनव्वद दोन हजार अकरामध्ये ज्यावेळेस इथं मी स्वतः नगराध्यक्ष असताना त्यावेळेस या ठिकाणी तीन कोटी रुपये विकास काम व भूसंपादन यासाठी मंजूर करून आणलेले आहेत.
हा
ते पैसे कुठे गेले हा मुख्य प्रश्न आहे. या पैशाचा छडा शासनानं लावला पाहिजे. हे पैसे गेले कोणाच्या कशात गेले, कोण घेतले आणि आज आज तागायत पार्किंग का झाली नाही इथं, एवढंच आमचं म्हणणं, मुख्य म्हणणं आहे.
जी मूळ मालक आहे ती जमीन अधिग्रहण केली असताना सुद्धा मूळ मालक प्लॉटिंग पाडून विक्री करतोय असंही म्हणणं आहे.
हो हो
नेमकं आपलं काय मत आहे?
नाही नाही ह्याच्यामध्ये एक महत्त्वाचा विषय असा आहे, ह्याच्यामध्ये वेळोवेळी अनेक ठराव नगरपालिकेमध्ये घेतले जातात, बनावट ठराव जे के नगरसेवकला मॅनेज केलं जातं इतर नगरसेवकांना आणि त्यांनी या नगरपालिकेमध्ये ठराव घेतले जातात.
हा
परंतु ज्यावेळेस मी दोन हजार अकरामध्ये नगराध्यक्ष होतो त्यावेळेस या ठिकाणी मी स्वतः विकास कामासाठी व भूसंपादनासाठी स्वतः मी प्रयत्न करून पैसे मंजूर करून आणलेले आहेत. या पैशाचा मुख्य प्रश्न आहे हो, हे पैसे गेले कुठं, हे पैसे कुठे गेले आणि पार्किंग का झाली नाही?
बर मग स्थायिकचे आमदार जे आहेत तुमचे राणा जगजित सिंह पाटील, अहो ह्यांनी तुळजापूर तालुक्याचा फार मोठ्या प्रमाणामध्ये विकास केला असं सांगितलं जात आहे.
अहो ते मॅनेज आहेत सगळे, द्या सोडून विषय. असं लोकांना सांगितलं जातं. त्यांनी तर मी स्वतः आम्ही स्वतः बैठक घेतली होती राणा जगजितसिंग पाटील साहेब बरोबर, त्यांनी स्वतः पुन्हा त्या त्या ठिकाणी मागली बाजू घ्या, पुढची घ्या, कधी पुढची घ्या, कधी मागटली घ्या, असं वेळोवेळी वेगळे वेगळे सांगून लोकांना गुमराह केलं जातं आणि इथल्या भाविक भक्तांची सोय केली जात नाही.
हा
हा मुख्य प्रश्न आहे.
बर मग आता मधल्या काळामध्ये ह्यांनी एक उपोषण केलं होतं महिलांनी.
हम्म
त्या महिलाच्या ठिकाणी त्यांचे एक सचिन नावाचे, काय आडनाव त्यांचं,
हो केलं होतं ना.
हा हा
सचिन रोचकरी यांनी आम आमच्या नजरेमध्ये अवघ्या पाच मिनिटाचं काम आहे, राणा जगदीश सिंह पाटलाला बोलून हा प्रश्न तात्काळ मिटवतो असं त्यांनी सांगितलं होतं, अजून मिटला नाही. नेमकं काय बोलता येईल?
साहेब, एवढं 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 सोपं आहे का ते? इथं भूसंपादन करावं लागणार, भूसंपादन करण्यासाठी पैसे लागतात आणि भूसंपादन आणि विकास यासाठी त्यावेळेस आम्ही पूर्ण नकाशा तयार केलेला आहे. सर्व माझ्याकडे डिटेल सर्व आहे, आपल्याला पाहायचं असेल तर आपल्याकडे सर्व आहे. असं काही नाही आहे की आम्ही फार जवळपास जवळजवळ मी पण पंधरा वीस वर्षापासून ह्या पार्किंगच्या मागं स्वतः मी पाहतोय आणि सर्वांच्या सहकार्याने आम्ही इथं पार्किंग करणे का आवश्यक आहे. मला एक सांगा, ज्या वेताळ नगरमध्ये काय तिथं लोकांचं काय आहे, तिथं काय होतं, तिथं इथून भावी फक्त मंदिर दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. इथं व्ही I P लोकांची व्यवस्था होती, डायरेक्ट मंदिरापर्यंत जाऊ शकते लोक, परंतु इथं पार्किंग का होत नाही? तर फक्त केवळ संघ सर्वांचं संगनमत आहे. याच्यामध्ये आमदार आहेत, खासदार आहेत, सर्व आहेत. म्हणजे आता आत्ताचे सत्ताचे खासदार नाहीत, पूर्वीचे, हे सर्वांनी संगनमत करून इथं पार्किंग नाही झाली पाहिजे.
हम्म हम्म हम्म.
फक्त आपले स्वतःचे हित जोपासण्यासाठी एक नगरसेवक प्रत्येक वेळेस निवडून येतो आणि तेवढी त्याची प्रॉपर्टी वाचविण्यासाठी ते नगरसेवक पदावर राहतो.
किती पक्षाचा पाठिंबा आहे आजच्या आंदोलनाला?
आजच्या आंदोलनात सर्वच पक्षाचा पाठिंबा आहे, सर्व काँग्रेस पक्षाचा पाठिंबा आहे, राष्ट्रवादीचा आहे, भाजपचा आहे, सेनेचा आहे, सर्वांचा आहे.
बर,
परंतु ह्या जे स्थानिक आमदार आहेत, पालकमंत्री आहेत, त्यांच्या लक्षात काय येत नाही हेच आम्हाला समजत नाही.
मग संबंधित ही जागा मोकळी करण्यासाठी राणा पाटलाला काय अडचण आहे?
राणा पाटलाला काही अडचण नाही, फक्त त्यांना कार्यकर्त्यांचं हित जोपासायचं आहे.
मग त्यांचे कार्यकर्ते आहेत का ती?
हो, त्यांचे कार्यकर्ते सध्या.
म्हणजे राणा पाटील त्यांना पाठीशी घालतात म्हणून यात्रेची जागा मोकळी होत नाही असं म्हणणं आहे का?
हो हो होत नाही, असंच आहे. दोन हजार अकरा मध्ये हाच हाच प्रकार झालता.
बर, आता पुढचं आंदोलन कसं करणार आहे तुम्ही?
पुढचं आंदोलन ह्यानंतर जर समजा झालं नाही तर अजून अमर अमरण उपोषण करणार.
हा
अमर उपोषण करणार शासनाला वेठीस धरून हे काम करून घेतल्याशिवाय आम्ही सोडणारच नाही, हे आमचं सर्वांचं एक ब्रीदवाक्य आहे.
हा, तुमचं नाव काय पूर्ण?
मी बाळासाहेब भाऊराव डोंगरे, मी काँग्रेस पक्षाचा आहे.
पत्ता? हे आहेत बाळासाहेब भाऊराव डोंगरे, हे माजी नगर अध्यक्ष आहेत. जोपर्यंत यात्रा मैदान भाविकासाठी मोकळं होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच ठेवणार. कशाही परिस्थितीमध्ये आम्ही भाविकासाठी, यात्रेकरूसाठी तुळजापूर नगरीतलं हे यात्रा मैदान मोकळं होणार नाही तोपर्यंत हे आंदोलन छेडलं जाणार आहे. राणा जगदीश सिंह पाटील कार्यकर्त्याला पाठीशी घालतात आणि म्हणूनच ही जागा मोकळी होत नाही असा आरोप आंदोलन करण्याचा आंदोलनकर्त्याचा आहे. नेमकं राणा पाटलाला तुळजापूरचा विकास करायचा आहे का नाही करायचा आहे हाच प्रश्न जनतेच्या पुढे आहे. मग पाहूया येणाऱ्या काळामध्ये ही यात्रा मैदान भाविकासाठी कशा पद्धतीने मोकळं होणार आहे आणि जर नाही झालं तर यात्रा करू आणि हे आजचे आंदोलन करते हे आंदोलन किती तीव्र प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये छेडणार आहेत आणि भाविकासाठी हे यात्रा मैदान मोकळं करून घेणार आहेत, ते पाहूया येणाऱ्या काळातच. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास यूट्यूब चॅनल तथा खडतर प्रवास वर्तमानपत्राचा मुख्य संपादक. मी या खडतर प्रवासला सर्व जनतेने सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असे समाज हिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी, यात्रेच्या हितासाठी, भाविकाच्या हितासाठी वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. तुळजापूरकर, जय हिंद, जय महाराष्ट्र.